नमस्कार भावांनो, मी VickyKhandare स्वागत करतो तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, काल आपण मुंबईमध्ये होतो. काल संध्याकाळी मुंबईवरून छत्रपती संभाजी महाराजांच्या जिल्ह्यामध्ये आलो आणि तिकडनं आज आपल्याला दिवसभर थांबून फायनली आज आपल्याला लोड मिळाला आहे तो आपल्या गावाकडचा नांदेडचा. तर लोड काहीतरी टावरचा आहे मित्रांनो. तो लोड भरायचा आहे आणि भरून मग आपल्याला नांदेडमध्ये मुखेड आणि दुसरं गाव बिलोली असं काहीतरी गाव आहे मित्रांनो, त्या दोन जागेवरचा ड्रॉप आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा भावांनो. चला तर भेटूया मेन पॉईंटला गेल्यावर लोकेशनच्या. हे बघा भावांनो, हा बीड बायपास आहे. बीड बायपासने आपल्याला काहीतरी जालटे फाटा असा काहीतरी लोकेशन दिलंय त्यांनी. त्या लोकेशनवर जायचे भावांनो आपल्याला. लोकेशन माझ्यापासून काय 12 किलोमीटर वगैरे अजून राहिलेलं दाखवत आहे. तर चला आपण पुढे तिथे गेल्यावर भेटूया मित्रांनो. दादा, ते गाडी पाठवली काकडे, माल आहे नांदेड साईडचा.
SRN आहे का?
हां, हे बघा भावांनो, आपण कंपनीमध्ये पोहोचलो आहे. हे BSNLचं काहीतरी कंपनी आहे. इकडनं माल भरायचा आहे आपल्याला आणि माल भरून आपण निघणार आहोत थोड्या वेळानं. आता आपण गार्डजवळ गेलो होतो, तर एंट्री वगैरे करून घेतली त्यांनी. आता माल कधी भरतात हे काय माहीत नाही आपल्याला. हे बघा, इकडं दुसरी एक गाडी थांबलेली आहे, माहीत नाही कशासाठी थांबलेली ते. आणि आपले लाडो. तर माल भरताना थोडं बघूया भावांनो, चला. फडका काढायला लागेल का? नाही ना?
फायनली आपली गाडी भरायला घेतली मित्रांनो. चहा झाला आपला कॅन्सल, गाडी भरायला घेतली त्यांनी. तर आधी गाडी भरून घेऊया आणि नंतर मग पुढे कुठेतरी थांबल्यावर चहा बनवूया. तर भावांनो फायनली आपली गाडी भरलेली आहे भावांनो, आणि गाडी भरून आपण निघालेलो आहे. तर भावांनो विषय काय झाला होता की गाडी उद्या संडे असल्यामुळं मला नंतर फोन आला होता की उद्या काय गाडी खाली होणार नाही आहे. तर फार टेन्शनमध्ये आलो होतो भावांनो मी, कारण आपण कालचं जे मुंबईवरनं जे भाडं भरलं होतं ते भाडं काय एवढं विशेष नव्हतं भावांनो, कमी पैशाचं होतं. त्यामुळे आपल्याला कसं घराकडे यायचं होतं म्हणून आपण भरलेलं ते भाडं, कारण डिझेल निघालं तरी आपलं बस होईल अशा आशेवर भरलं होतं भावांनो. आणि आज परत संभाजीनगरमधनं आपल्याला भाडं मिळालं तर ते भाडं पण कॅन्सल व्हायच्या मागं लागलं होतं. 2 कार्टून भरले होते त्यांनी आणि नंतर आपण म्हणत होतो की माझी गाडी जर उद्या खाली होत नाहीये तर तुम्ही हे कार्टून काढून घ्या, कारण मला अर्जंट घरी पोहोचायचं आहे. त्यामुळे मी त्यांना फोर्स केलं की बाबा काही करा, मला उद्या गाडी खाली जर करून देत असाल तर मी गाडीमध्ये सामान भरतो, नाही तर भरणार नाही. तर ते साहेब होते तिथं, त्या साहेबांनी समोरच्या साहेबांना रिक्वेस्ट केली आणि रिक्वेस्ट करून साहेबांनी त्यांना सांगितलं की उद्याच्या उद्या त्यांना गाडी खाली करून द्या. तर उद्या आपल्याला गाडी 9 वाजेपर्यंत त्यांना द्यायची आहे भावांनो. आणि गाडी खाली करून मग आपण आपल्या गावी जाणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा भावांनो. बघा निघालोय आपण. हे बघा भावांनो, पाचोड जवळच्या टोल जवळ आलोय आपण. हा पहिला टोल लागला आपल्याला, माहित नाही किती कटेल किती नाही काय, पाहूया तुम्हाला किती कटला तर सांगतो लगेच. एक 10-15 मिनिटात त्यांचा मेसेज येत असतो भावांनो कटल्याच्या नंतर, लगेच सांगतो तुम्हाला. कुठे टाकू इकडे. आणि केला इशारा जाता जाता अन हळूच हिला मी कटवली, या मामाच्या पोरीला एका झटक्यात पटवली. पण मामाच्या पोरीचे सगळ्यांचे लग्न झाले भावांनो. हा सोलापूर संभाजीनगर हायवे भावांनो, जो आपण एक्झिट केलाय. आणि ह्या रूटने आता आपण पाचोड वगैरे करत पुढे जाणार आहोत. पाचोड जालना, जालना लागतो का नाही माहीत नाही भावांनो, पण पाचोड नक्की लागेल ह्या रोडवर.
जो आत्ता मागे टोल काटला भावांनो तो 110 रुपये कटलेला आहे. आणि तो रोड कुठला आपला संभाजीनगर ते सोलापूर हायवे भावांनो तो. त्या रोडवर आपल्याला जो टोल कटला तो 110 रुपये कटलेला आहे. आणि समोर आल्यावर आपण 100 ते 300 मीटरवरनं एक्झिट केला आहे भावांनो तो रोड. हे आपण ह्या रस्त्याने चाललोय. चहा कुठं मिळते का नाही पाहूया, कारण मगातपासनं तलब लागलेली आहे भावांनो चहाची. कारण चहा करायला घेतलेला मी आणि तेवढ्यात त्यांनी म्हणले की ते गाडी लावा, तुमची गाडी भरायची आहे, म्हणून आपण चहा सोडून गाडी लावली. ते आपल्यासाठी चांगलंच झालं की लवकर आपली गाडी भरून मिळाली. आणि चहाचं हॉटेल पाहूया भावांनो, चला तर मग.
माने जारचं पाणी
भावांनो मस्त चहा वगैरे घेतली आहे, एक बिस्किटचा पुडा घेतला होता, कारण सध्या तर काय मला भूक नाही आहे, त्यामुळे बिस्किट खाल्ले थोडे. आणि चहा एक नंबर बनवली होती का दादानी. चहा घेतली आणि चहा घेऊन आपण निघालो आता पुढे.
किती टाकू करायला 5 मिनिटं लावले.
हो, 92 रुपये रेट आहे इथं. अंबड अंबड आहे ना हे? आले.
मालकाला नाही, मालक मीच आहे. यूट्यूबवर ब्लॉग बनवतो मी.
ब्लॉग बनतोय का?
भावांनो, 2100 रुपयाचा डिझेल भरला पंपावर ह्या, आणि 2100 रुपयाचा डिझेल भरल्यावर मला नेहमी 3 गाड्या येतात गाडीमध्ये. हे बघा, दिसत असतील तुम्हाला वरच्या ते डिझेल दिसतंय ते डिझेलच्या काड्या आहेत आणि ह्या बारीने 2च आलेले आहेत. काय घोटाळा आहे, माझ्या मीटरचा घोटाळा आहे का काय, ते पंपावर काय मेळ झालाय काय कळत नाहीये. इकडचा भाऊ एक विचारतोय काय मालकाला पाठवतोय का तू शूटिंग करून? म्हणलं नाही बाबा, माझ्या यूट्यूबवर ब्लॉग मी टाकतो, माझा मालक कोण नाही आहे. काय सांगणार भाऊला, चालक मालकाची कथा. चला, हे बघा, हे अंबडमध्ये आलोय आपण. अंबडचा पंप होता तो, आणि अंबडमधून आता आपण 650-700 मीटरवरनं छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक लागेल एक, त्या चौकातनं आपण राईट मारून पुढे जाणार आहोत मित्रांनो. भावांनो, ह्या रोडला लागलोय आपण तिकडनं आष्टी आणि घनसावंगी म्हणून रोड आहे भावांनो हा, पाथरी परभणी वगैरे. या रोडने आपण आता सरळ पुढे नांदेडकडे निघूयात. चला तर मग कुठेतरी धाबा वगैरे पाहतो भावांनो, कारण आत्ता वाजलेत 9, जास्त काय टाइम झालेला नाहीये, 9 वाजून 25 मिनिटं झालेले आहेत. तर आपल्याला लवकर जर जेवलो तर मग मला झोप येते भावांनो, त्यासाठी आपण काही जेवणार नाही आहेत लवकर. 10, 10:30, 11पर्यंत कुठेतरी धाबा वगैरे पाहून आपण जेवण करायला थांबूयात मित्रांनो. चला.
हे बघा भावांनो, ॲक्च्युली ना माझ्या मीटरचाच प्रॉब्लेम आहे. मगाशी 2100 रुपयाचं डिझेल टाकलं सांगितलं मी तुम्हाला. 2 काड्या आल्या होत्या आणि आत्ता जस्ट मी गाडी बंद करून परत चालू केली एका ह्याच्यामध्ये आल्यावर, तर परत 3 काड्या आल्यात भावांनो तिथे. नागिन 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 डान्स नचणा. कसा होता मित्रांनो भाऊचा डान्स पाहिला का? अशी डान्स करणारे रोज भेटतात भावांनो आम्हाला. काय करणार आता, सांभाळून घ्यायला लागतंय. त्यांनी नागिन डान्स करतो म्हणलं की आम्हाला बिन हातात धरावंच लागते आमची. <laughs> आपण मानवत रोडला लागलो भावांनो, गाव कोणते काय माहीत नाही आहे. तुमच्या कोणाच्या ओळखीचा असेल, कोणी माझा जर व्हिडिओ पाहिला तर कमेंटमध्ये नाव लिहा मित्रांनो, या गावाचं कोणतं गाव आहे कमेंटमध्ये सांगा. हर्षिका टाईल अँड ग्रेनाइट, कमेंटमध्ये नक्की नाव सांगा मित्रांनो. काय खायला?
दाल तड़का है, बैंगन है, शेव भाजी है, काजू करी है, पनीर है, मेथी है,
अंडा करी, एक अंडा करी लावा, जरा तेज बनवा.
अंडा करी है. रोटी, तंदूर रोटी, पराठा.
तंदूर रोटी. फायनली आपण ऑर्डर दिलेली आहे भावांनो. ऑर्डर आली की जेवण करूया आणि जेवण करून थोडं कुठेतरी अजून परभणीच्या जवळजवळ गेलं की थोडं आराम करावा लागणार आहे भावांनो, कारण झोप खूप येते. काल रात्री पण माझी झोप झालेली नाही आहे आणि आज दिवसभर पण ट्रान्सपोर्टच्या ऑफिसमध्ये बसून होतो तर काही झोप झालेली नाही आहे. तर थोडं अजून 60-70 किलोमीटर वगैरे काय राहिले वाटतं, 80 किलोमीटर काय राहिली आहे परभणी. परभणीमध्ये पोहोचल्यावर आपण थोडा आराम करूया. जेवण आलेले आहे भावांनो, या जेवायला.
वगैरे झालंय भावांनो. भावाने तेच बनव म्हणलं तर खूपच तेच बनवलं होतं, पूर्ण कानाची आग व्हायला लागली माझ्या. चला तर मग निघूया पुढे. परभणी काय 45 किलोमीटर आहे इथून. परभणी झाल्याच्या नंतर आपल्याला जिथं आता झोप लागेल तिथे झोपून जाऊया मित्रांनो. हे बघा भावांनो, खूप थकलो आहे आज, कारण काल रात्री पण झोप झालेली नाही आहे आणि आज दिवसभर पण झोप झालेली नाही आहे. तर थोडं आराम करतो 4-1 वाजेपर्यंत आणि 4 वाजताच्या नंतर मग उठून आपण पुढचा प्रवास करणार आहोत भावांनो. Good night. शुभ सकाळ भावांनो. तर सकाळचे हे बघा 3:30 वाजलेले आहेत. हे बघा, तर आपण निघणारच भावांनो इथं ना परभणीसाठी. आपण रात्री जेवण केल्याच्या नंतर झोप येते भावांनो, त्यामुळं थोडा आराम केला आणि आराम करून आता 2-3 घंटे साधारण आराम केला आपण. आता इकडनं निघालो. बरं चला तर मग परभणी वगैरे करत पुढे जाऊ मित्रांनो. हे बघा भावांनो, परभणीकडे जाताना एक सिंगणापूर गाव आहे, तिकडचं रेल्वे फाटक हे ट्रेन जाते आहे. हे ट्रेनचं फाटक सकाळी सकाळी बंद झालं आहे. 4 वाजून 2 मिनटं झालेत भावांनो. मालगाडी आहे बघा. हे बघा, आपण आता पूर्णा चुडावा नांदेड रोड करत जाणार आहोत भावांनो. नांदेडला जायचंय.
गेट उघडला भावांनो, चला तर मग निघूया. पुढे कमान आहे, कमानीवर आपल्याला काय नाव आहे ते दिसेलच. कुठाला फाटक आहे हा. श्री संत मारुती महाराज प्रवेशद्वार. चला भावांनो.
कितना टाइम कितना है? हो गया?
2 मिनट बाकी, 2 मिनट बाकी.
5 से 5 मीटर.
मनीष सो जाते थे, वो सोई जाते.
गुड मॉर्निंग भावांनो, आपण नांदेडमध्ये पोहोचलेले आहेत आणि ज्यांना आपल्याला घ्यायचं आहे सोबत, ज्यांना साईट माहीत आहे, ते दादा बोललेत की आपण 7 वाजता आपल्याकडे येणार आहेत, ते गाडीसोबत येणार आहेत. आणि आत्ता जस्ट वाजलेत बघा 5 वाजून 27 मिनिट झालेत. आपण त्यांच्या टायमिंगच्या पण आधी आलेलो आहे. हे बघा, या नांदेडमध्ये पोहोचतोय मी. टायमिंग दिसत असेल तुम्हाला याच्यामध्ये, स्क्रीनवर दिसत असेल पहा. आणि नांदेडमध्ये जस्ट एंट्री केली भावांनो आपण. 1-2 किलोमीटरवर त्यांचं लोकेशन दाखवते स्टॉपचं. आपण कुठेतरी जाऊया, त्यांची 7 वाजेपर्यंत वाट बघूया, नंतर त्यांना सोबत घेऊया आणि निघूया. हे बघा भावांनो, समोर किती गर्द आहे. मंडईचा काहीतरी विषय आहे भावांनो, भाजी मंडई आहे ही. आणि त्या भाजी मंडईच्या रोडवर आपण आलोय. हे बघा, हळूहळू दादा, दादा हळू. भावांनो, नांदेडमधनं कोणी व्हिडिओ बघत असेल तर कमेंट करा. हा काय हिंगोली वगैरे रोड दाखवतोय हा, हिंगोली हैदराबाद वगैरे रोडवर आहे मी. आणि ही भाजी मंडई कोणत्या एरियामध्ये आहे ते कमेंट करून सांगा भावांनो. चला दादा.
आपल्याला 700 मीटरवरनं राईट घ्यायचं भावांनो. मंडईचा खूप गर्दा आहे सकाळी सकाळी. भाजी मार्केटमध्ये असंच गर्दा असतो. हे तरकारीवर चालणाऱ्या भावांना काय सांगायची तर गरजच नाही आहे. काय काय विषय असतो नाही का, पण बाकीच्या माझ्या मित्रांना पण कळू दे ना. आणि मराठवाडा साईड म्हणलं की एकदम ताजा तवाना माल असतो भावांना, डायरेक्ट शेतकऱ्यापासून शेतातून आणलेला माल डायरेक्ट, ना गाडी ना घोडी. आणि काय करायलेत रे बाबा हे, माझ्याच पुढं कसे आहे माय. अरे गाड़ी के आगे क्या बच्चे की जान लोगे तुम? भाजी मंडई पास झाली भावांनो. अगं पुढे आपल्याला 550 मीटरवरनं राईट घ्यायचं आहे. गुरु गोविंद सिंगजीच्या रस्त्यावर काहीतरी दाखवते लोकेशन. आपल्याला जस्ट कुठे थांबायचं काय माहीत नाही अजून. इकडं काय जामवाडी विमानतळ वगैरे, विमानतळला सरळ रोड जातो बोलतोय. आणि हे आपण आलोय बघा इकडं, कुठे आलो आपण? हा, हे शेतकरी काहीतरी शेतकरी बांधवांचं ते काय स्टॅच्यू आहे. आणि हा जर लेफ्ट साईडला बघितलं मित्रांनो तर लेफ्ट साईडकडनं पण आपल्याला हिंगोलीला जाता येतं, मालेगाव करून, मालेगाव वसमत वगैरे करत आपण हिंगोलीला जाऊ शकतो. आणि सरळ जरी तुम्ही गेलात ह्या रस्त्याने तरी पण आपण विमानतळ वगैरे ते पास करून पूर्ण पुढे अर्धापूर वगैरे वारंगा वगैरे अशा रस्त्याने पुढे आपण बाळापूर करत हिंगोलीला इकडनं पण जाऊ शकतो. आणि हा रस्ता डायरेक्ट तुम्हाला हैदराबाद बायपासला पण नेऊन सोडेल आणि लातूर वगैरे त्या साईडला पण जाता येईल. ह्या सिग्नलवरून आपल्याला राईट घ्यायचं भावांनो. बॅकग्राऊंडमध्ये थोडीफार काही नॉईस येत असेल तर त्याबद्दल सॉरी भावांनो, कारण सध्या माझं नवीन नवीन चॅनल आहे, त्यामुळं अजून एवढी काही प्रगती स्तरावर नाही आहे मी की पूर्ण ॲक्युरेट व्हिडिओ बनवेल असं काही आशा करू नका. नंतर नंतर तुमचा प्रतिसाद चांगला मिळाला तर माझ्याकडनं व्हिडिओ चांगले येतच जातील. सध्या तर थोडं ॲडजस्ट करावंच लागेल भावांना.
वायरलेस माईक मागवलेला मी ऑनलाईन फ्लिपकार्टवरनं, पण तो काय विषय झाला की रेकॉर्ड होतोय त्याच्यामध्ये, पण बॅकग्राऊंडला कसं नॉईस वेगळीच नॉईस यायला लागली आहे त्याच्यामध्ये नाही का, म्हणजे आवाज येतोय आणि खरखर खरखर, म्हणजे कार्टून कसं असतं डब करताना आवाज येतो त्या टाईपचा आवाज येतोय भावांनो त्याच्यामध्ये. त्यामुळे मी ते वापरणं सोडून दिले, वापरत नाही आहे. मग असे डायरेक्ट मोबाईलवरूनच व्हिडिओ शूट करून आवाज डायरेक्ट रेकॉर्ड करतोय, नाही तर मग आधी व्हिडिओ शूट करून मग नंतर रेकॉर्ड करतोय भावांनो. 450 मीटरवर आपलं लोकेशन आहे, तिथं जाऊन थांबूया. आपल्यासोबत येणारे दादा येतील, त्यांना घेऊया, त्यांना साईड माहीत आहे. आणि नंतर मग पुढे साईड कुठे आहे तिथे जाऊया भावांनो. आपल्याला दोन जागेवर गाडी खाली करायची आहे. आता दोन जागेवर कुठे कुठे खाली करायची आणि त्याच्यामध्ये डिफरन्स किती आहे, डिस्टन्स किती आहे काय माहीत नाही भावांनो. त्यांनी एक साईडचा काहीतरी त्या इनव्हॉइसवर कोड आहे, ते कोड बोलले की मला म्हणले की तुम्ही मॅपवर तो कोड टाका ॲक्युरेट जसा आहे तसा. त्याच्यानंतर डायरेक्ट तुम्हाला जिथं टावरची साईड चालू आहे त्या टावरच्या साईडवर तुम्हाला ते लोकेशन नेऊन सोडेल. पण काय मला काय टाकता येत नाही भावांनो. रात्री मी खूप प्रयत्न केला त्याचा, पण काय होत नव्हतं. आता जे दादा येतील त्यांना सांगतो आणि त्यांना माहिती असेल तर ते आपल्याला बरोबर साईडवर घेऊन जातीलच. तर चला मग साईडवर भेटूया भावांनो. गुड इव्हनिंग भावांनो. सायंकाळचे 6:15 वाजलेले आहेत आणि आपण मुखेडला माल वगैरे खाली करून भावांनो आता गावाकडे निघालो आहे. दिवसभरात एवढी परेशानी झाली भावांनो माझी, एवढी परेशानी झाली, एवढे प्रॉब्लेम होते की मला शूट करायला वेळच मिळाला नाही. पूर्ण माल लोड आपण खाली केलेला आहे, काही नांदेडमध्ये केला आणि काही माल होता तो आपण मुखेडमध्ये खाली केलेला आहे भावांनो. एक कार्यकर्ता आला होता आपल्यासोबत खाली करायला, तोही माझ्या इन्स्टाच्या छोट्या ब्लॉगमध्ये दिसेलच. ह्या मोठ्या ब्लॉगमध्ये आहे का नाही माहीत नाही, घेतलं का नाही, शूट केलं का नाही. भावांनो I hope माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा भावांनो. तर हे बघा मी नांदेडमधनं गावाकडे निघालो आता. हे बघा.